माझे नाव अशोक काशीनाथ पुरकर, मुक्काम पोस्ट मावडी, तालुका दिंडोरी. मी अ, साधारणतः या ठिकाणी टोमॅटो आहे ना, साधारणतः पंधरा एक वर्षापासून लावतोय, पण त्यात आर्यमान ही व्हरायटी साधारणतः तीन ते चार वर्षापासून लावतोय. पण एकदम जबरदस्त व्हरायटी. या व्हरायटीची खासियत अ, सांगायची म्हणजे अशी की ही रोगाला एकदम कमी बळी आहे आणि उत्पन्न पण एकदम चांगलं मिळतं याच्यापासून. आम्ही आता ह्या प्लॉटमध्ये टमाटर लावली, याची परिस्थिती म्हणजे अशी का इथे एकदम पूर्णपणे पाणी असतं या वावरामध्ये, पण तरी सुद्धा एकदम चांगले आणि जबरदस्त आहे. आर्यमानचा हे जे फळ आहे याला विक्रीला कुठलीही अडचण येत नाही. आता आम्ही स्वतः पिंपळगाव मार्केट आणि गुजरातमध्ये सुरत मार्केट या ठिकाणी एकदम जबरदस्त मागणी आला आणि विक्रीला कुठलीही अडचण नाही आणि व्यापाऱ्याची पण त्याला खूप प्रमाणात मागणी आणि भाव पण इतर वाटेपेक्षा चांगला मिळतोय. मी सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान करू शकतो का तुम्ही आर्यमान ही व्हरायटी एकदा लावून बघा आणि स्वतः खात्री करा. धन्यवाद.